नमस्कार माझ्या माता बहिणींनो, मी मनोज खोडे. तर बघा, आता निवडणूक होती आणि त्यानंतर आचारसंहिता लागलेली होती, त्यामुळे सर्व सरकारी योजना ठप्प होत्या आणि त्यामध्ये सर्वात महत्त्वाची योजना म्हणजे माझी ladki bahin yojana. ही योजना सुद्धा आता बंद होती आणि आता निवडणूक झालेली आहे आणि आचारसंहिता सुद्धा बंद झालेली आहे. आणि महत्त्वाचे म्हणजे सरकार कोणते निवडून येईल हे देखील तुमच्या मनात चालू होते आणि ते सुद्धा आता येथे क्लिअर झालेले आहेत. म्हणजेच जे अगोदर सरकार होते तेच आता निवडून आलेले आहेत, म्हणजे कोणताच त्यामध्ये चेंजेस झालेला नाही. म्हणजे जे अगोदर देवेंद्र फडणवीस, अजित पवार, एकनाथ शिंदे साहेब हे सर्व आता सत्तेत पुन्हा निवडून आलेले आहेत, त्यामुळे यांचे सरकार पुन्हा स्थापन होणार आहे. आणि याच महायुती सरकारने जे ladki bahin yojana सुरू केलेली होती ती पुन्हा आता अशीच सुरू राहणार आहे. कारण नवीन सरकार जर आले असते तर या लाडकी बहीण योजनेवर काही ना काही समजा परिणाम झाला असता किंवा चालू राहिली असती किंवा बंद राहिली असती. परंतु आता जे आपले महायुती सरकार आलेले आहेत त्यामुळे ही ladki bahin yojana बंद पडणार नाहीत असे मी सांगत नाही आहे, तर असे आपले महायुती सरकार यांनी त्यांच्या वचननाम्यामध्ये सांगितले होते. आणि आता महत्त्वाचा प्रश्न म्हणजे तुम्हाला जे 1500 रुपये मिळत होते, आता हे 1500 रुपयामध्ये वाढ होणार का, तुम्हाला 2100 रुपये मिळणार का, हा महत्त्वाचा प्रश्न आहे. तर बघा, महायुती सरकारने त्यांच्या वचननाम्यामध्ये स्पष्ट उल्लेख केलेला होता की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे 1500 रुपयाचे आम्ही 2100 रुपये करणार. तर आता हे 2100 रुपये तर तुम्हाला मिळणारच आहे, कारण की हे 2100 रुपये सरकारला आता तुम्हाला द्यावेच लागणार आहे. आतापर्यंत तुम्हाला 7500 रुपये मिळाले, तर आता जे हे डिसेंबरचे पैसे आहे, हे डिसेंबरचे तुम्हाला 2100 रुपये मिळणार की 1500 रुपये मिळणार, हा महत्त्वाचा प्रश्न आहे. तर बघा, महायुतीचे सरकार सध्या निवडून आलेले आहेत, परंतु यांची स्थापना व्हायची आहे, म्हणजे कोण मुख्यमंत्री बनणार, म्हणजे समजून चला देवेंद्र फडणवीस आहे, अजित पवार आहे किंवा एकनाथ शिंदे साहेब आहे, यापैकी कोण मुख्यमंत्री बनणार हे आपल्याला या 2-3 दिवसात माहीत होऊनच जाईल. म्हणजेच महाराष्ट्राचा जो नवीन मुख्यमंत्री आहे ते तुम्हाला या 2-3 दिवसात माहिती होईल. आणि त्यानंतर पुढच्या ज्या काही योजना आहे समजा त्याबद्दल जे काही माहिती आहे आणि हे सरकार स्थापन झाल्यानंतर म्हणजे मुख्यमंत्र्यांचा शपथविधी कार्यक्रम पूर्ण झाल्यानंतर आपल्याला नवीन काय माहिती मिळते, म्हणजे लाडकी बहीण योजनेविषयी आपल्याला नवीन अपडेट काय येते हे तुम्हाला वेळोवेळी आपल्या या चॅनलवर सांगितले जाईल. परंतु आता जे तुम्ही पाहत आहे, बाकीच्या चॅनलवरती सांगत आहे की तुम्हाला 2100 रुपये उद्या मिळणार, परवा मिळणार, आजच मिळणार, असे बाकीचे चॅनलवाले सांगत आहेत. परंतु कसं आहे, अजूनपर्यंत खरी अपडेट आलेली नाही आहे. म्हणजेच लाडकी बहीण योजनेचा जो 6वा हप्ता आहे हा 2100 रुपये मिळणार की 1500 रुपये मिळणार हे अजून कन्फर्म आणि क्लिअर झालेले नाही आहे आणि हा कधी मिळणार हे सुद्धा कन्फर्म आणि क्लिअर झालेले नाही आहे. म्हणून हे बाकीचे जे तुम्हाला सांगत आहे की आज मिळणार उद्या मिळणार, तर या गोष्टीवर तुम्ही विश्वास ठेवू नका, कारण आपल्या चॅनलवर खरी माहिती दिल्या जाते. आता तुम्ही दिवाळीच्या वेळेस बघितले असेल की सर्वजण सांगत होते की दिवाळीला बोनस मिळणार आहे, म्हणजेच दिवाळीला लाडकी बहीण योजनेचा बोनस मिळणार आहे, 5500 रुपये मिळणार आहे, हे प्रत्येक चॅनलवाले सांगत होते. परंतु मी ही खोटी माहिती दिली नाही. मी याच्यावर खरा व्हिडिओ बनवला होता की दिवाळीला तुम्हाला कोणत्याच प्रकारचे बोनस मिळणार नाही आहे. आणि त्यावरती मला बाकीच्या ज्या माता बहिणी आहे त्यांनी कमेंट सुद्धा केलेल्या होत्या की सर तुम्ही खरी माहिती दिलेली आहे. म्हणून माझ्या माता बहिणींनो, तुम्ही या गोष्टीवर विश्वास ठेवू नका की आज पैसे मिळणार आहे उद्या पैसे मिळणार आहे. याची तारीख जाहीर झाल्यावर आपल्या चॅनलवरती व्हिडिओद्वारे तुम्हाला कळविण्यात येईल की तुम्हाला लाडकी बहीण योजनेचा जो आज 6वा हप्ता आहे हा केव्हा मिळणार आहे हे तुम्हाला कळविण्यात येईल. त्यासाठी तुम्ही जर या चॅनलवरती नवीन असाल किंवा तुम्ही जर या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करून ठेवा, कारण तुम्हाला या चॅनलवरती खरी माहिती देण्यात येते आणि लाडकी बहीण योजनेविषयी जे काही नवनवीन अपडेट आहे ते तुम्हाला वेळोवेळी देण्यात येईल. त्यामुळे तुम्ही या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा, कारण हा व्हिडिओ माझ्या खेड्यापाड्यातील गोरगरीब माता बहिणींपर्यंत पोहोचला पाहिजे आणि त्यांना सुद्धा खरी माहिती मिळाली पाहिजे, कारण बाकीचे चॅनलवाले फक्त त्यांचा टाइमपास करत आहे. तर माझ्या माता बहिणींनो, अशा प्रकारे ही अतिशय महत्त्वाची माहिती होती आणि मी आशा करतो की तुम्हाला ही माहिती आवडली असेल. धन्यवाद. जय महाराष्ट्र.